नमस्कार, मुंबई कुणाची या कार्यक्रमात आपलं स्वागत. कांजूरमार्गच्या कर्वेनगरमध्ये आहे. कर्वेनगर ही जी वस्ती आहे, आता ही मिक्स वस्ती आहे. घाटकोपर, Vikhroli, भांडूप इथे जे शिफ्टिंग झालं, म्हणजे इथे महानगरपालिकेची कामं काही झाले असतील किंवा सरकारची काही कामं झाली असतील, तर जे कामांमध्ये ज्याची घरं जातात त्यांना इथे घर दिलं जातं. म्हणजे एम एम आर डी एचं काम असेल ते हे सगळ्या बिल्डिंग ज्या आहेत दोनशे पंचवीस, दोनशे पन्नास, पंच्याहत्तर अशा स्क्वेअर फीटामध्ये. आणि मराठी मराठी असेल किंवा उत्तर भारतीय असेल अशी मिक्स ही वस्ती आहे. तर या वस्तीमध्ये नेमकं काय सुरू आहे, वस्तीतल्या लोकांना विधानसभेच्या निवडणुकांसाठीची तयारी केली आहे का, सगळ्यात महत्त्वाचं लाडकी बहीण योजना जी आहे ती त्यांना कशी वाटते, या सगळ्या मुद्द्यांवर मी बोलणार आहे. आणि आज आज उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांना अहमद शाह अब्दालीची चा वंशज असं म्हटलं आहे, तिकडे देवेंद्र फडणवीस यांना ढेकूण म्हटलं आहे. आता हे सगळे शब्दप्रयोग जे आहेत ते शब्दप्रयोग ऐकले की महाराष्ट्राचं राजकारण कुठे चाललं आहे असाही प्रश्न पडतो. आणि हेच राजकारण कुठे चाललं आहे हे जाणून घेणारे सर्वसामान्य लोकांकडून. आता ही सगळी लोकं जी आहेत ही कर्वेनगरमधली आहेत. नमस्कार, हम्म, काय नाव तुमचं?
माझा सागर खिल्लार आहे.
कुठे इथे रा कर्वेनगरमध्ये आहे?
मी कर्वेनगरमध्ये गेल्या आम्हाला नाईंटी सेवनला इथं शिफ्टिंग दिली आहे, तेव्हापासून मी इकडेच राहिलो आहे. आणि मी शिवसेनेचा उपशाखा प्रमुख आहे आणि गेल्या सात वर्षापासून कर्वेनगर सार्वजनिक मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो.
कुठलं? आता शिवसेनेचे दोन आहेत ना शिवसेना,
एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये काम करतो. आणि
आणि उद्धव ठाकरेचं कोण आहे इथे?
उद्धव ठाकरेचं असतील, आता आम्ही त्याच्यामध्येच होतो, नंतर याच्यामध्ये आलो आणि याच्यामध्ये आल्यानंतर आम्हाला शिंदे साहेबांच्या ह्याच्याने खूप असं कर्वेनगरमध्ये आता आमच्या एरियामध्ये बघायला गेलं तर भरपूर एकदम अशी वस्ती आहे की ज्यांना म्हणजे खायचे पण असे वांदे असतात, जे म्हणजे एका जेव्हा सकाळी कमवतात आणि संध्याकाळी खातात असे लोक राहतात. आणि एकनाथ
मी येतो सागर, मी पुन्हा येतो. आता कर्वेनगरची अवस्था बघा, कचरा खूप आहे. मी आल्यानंतर अनेकांनी सांगितलं इथे कचरा खूप पडलेला, अनेक समस्या आहेत. आता इथले आमदार लक्ष देतात का, नगरसेवक लक्ष देतात का, जे माजी नगरसेवक आता आणि खासदार लक्ष देतात का, हाही मुद्दा आहे. आणि राजकारणी या सगळ्या मुद्द्यावर बोलणार. काय नाव तुमचं?
माझं नाव सुरेश आरके आहे. मी गेली इथे पंधरा वर्ष मी कर्वेनगरमध्ये राहतो. ह्या ठिकाणी समस्या बघायला गेल्या तर भरपूर आहेत. या समस्या तुम्ही बघायला गेलात तर स्वच्छता आहे, पुन्हा पार्किंगचा विषय आहे. एखादी
का स्वच्छता का होत नाही? तर मुंबईमध्ये तर एक वेगळ्या डिपार्टमेंटच आहे स्वच्छ करण्याचं, दुसऱ्या ठिकाणी स्वच्छता राहते, इथे का नाही
स्वच्छता नाही होत असं नाही होते, पण ते एक टायमिंग आहे, एकाच टाईम ती स्वच्छता होते. आणि आम्हाला वाटतं की आमचा जो कांजूरमार्ग आहे, कर्वेनगर आहे, हा स्वच्छ राहण्यासाठी स्थानिक आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी लक्ष द्यावं, जातीने लक्ष द्यावं. आणि
स्वच्छता? इथे काय कोणी येतं का नाही ताई? स्वच्छता होते की नाही इकडे?
हां, होते.
आता मी तर बघतो कचरा आहे सगळा.
नाही, दररोज साफ करतात.
आता शिंदे साहेबांचं सरकार आहे, लक्ष राहिलं पाहिजे ना.
मी पण करंजेताईंची शा उपशाखा प्रमुख आहे. तिथे दररोज साफसफाई होते आणि आमच्या शाखेमध्ये पण महिला येतात, तिथे पण त्यांचं काही कामं असतील ते करतो आम्ही. एरियामध्ये आहे लक्ष त्यांचं.
चला आता ये, आता तू तुमचं नाव काय म्हणणार तुम्ही?
सुरेश आरके माझं, मी एन जी ओ सेक्टरमध्ये आहे.
राजकारण आवडतं?
अ, राजकारणात तर मी नाही आहे, पण राजकारणात अ, टचमध्ये आहे. अ, सागर खिल्लारे साहेब आहेत, तर ते वारंवार मी त्यांना मदत करत असतो.
अच्छा, मला सांगा, उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं आजचं? ते अमित शहाना अहमद शाह अब्दाली असं
अ, नाही अ, नाही मी भाषण ऐकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याबद्दल.
तुम्ही ऐकलं उद्धव ठाकरेंचं भाषण?
हो, आजच मी ब सकाळी ऐकलं. मी माझं नाव दीपक चव्हाण, अ, मनसेचा उपशाखा अध्यक्ष. बघा, यांच्या भाषणामध्ये काही दम नाही राहिला आहे आणि आता भाषण फक्त त्यांनी फक्त मर्द हे ते एव- एवढीच भाषणं करू शकतात. आता ब त्या दिवशी ते एक भाषण केलं, मी अ, मी तर राहील नाही तर अ, देवेंद्र फडणवीस ते राहते. हे कुठे लहान लहान पोरांसारखं भाषण चाललं आहे. हे कुठेतरी माणसाला विकास हवा आहे आणि सर्व काय या मुलांना प मुलांना कामं पाहिजे, मुलांना विकास हवा आहे, स- साफसफाई पाहिजे, आरोग्य सेवा पाहिजे. ह्याच्यावरती काही राजकारण नाही.
कर्वेनगरमध्ये साफसफाई का होत नाही? एवढी घाण का दिसते?
नाही, कर्वेनगरमध्ये साफसफाई फक्त दत्तक वस्ती आहे. दत्तक वस्ती आहे फक्त ह्यांच्या उ- उबाठा गटांच्या आहे दत्तक वस्ती. फक्त आम्ही फोन केलं तेव्हा टायमाला येतात आणि साफसफाई करतात आणि निघून जातात.
आता दीड वर्षापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं सरकार आहे ना,
हो, आता स- एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आहे, एकदम ठीक चाललं आहे, एकदम काम चांगलं आहे, एकदम व्यवस्थित आहे. का- आपल्या इकडच्या माजी नगरसेविका नाही, पाठिंबा दिला नाही असं नाही.
ठीक चला, मग पाठिंबा देऊन टाकला.
बघा, म- माननीय राजसाहेबांनी एवढंच सांगितलेलं, फक्त ब- नरेंद्र मोदींना जो पाठिंबा दिला बिनशर्त पाठिंबा, फक्त नरेंद्र मोदींना म्हणून पाठिंबा दिला. बाकी या सरकारमध्ये आमचं काय ब- हे, लेनदेन नाही आहे. फक्त आता थोडं थोडी कामं चालू आहे चांगले. जेव्हा जे कामं चांगली करता त्यांना चांगलं बोलायचं आणि जे वाईट करता त्यांना हे करायचं आणि त्यांच्यावर अंकुश ठेवायचा, एवढं आमचं काम आहे.
लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले का मनसेवाल्यांनी?
हो, भरले. आता लाडकी बहीण योजना ही फक्त गव्हर्नमेंटची आहे, तर भरली आम्ही काही लोकांनी. आमच्या इथं बी आम्ही काही लोकांनी भरलेली आहे, फॉर्म भरले.
पैसे पैसे मिळतील असं वाटतं?
हो, भेटतील, पैसे भेटतील. आता काही लोक बोलतात आहे, प- पैसे भेटणार नाही भेटणार, पण भेटतील, माझ्या मतेने भेटतील. हा फक्त इलेक्शनपुरते आहे, पण हा भेटेल. आणि जर पुढे चालू ठेवत असेल तर बघू आता गव्हर्नमेंट काय करते ते.
किती किती फॉर्म भरले?
आम्ही आमच्या शाखेच्या ह्याच्याने आम्ही बाराशे फॉर्म वाटलेले कर्वेनगरमध्ये आणि त्याच्यातून सातशेमधून बाराशेमधून आम्हाला आठशे फॉर्म आलेले आहेत आतापर्यंत. आणि ते आम्ही महानगरपालिकेच्या वतीने आमच्या इकडे जे म्हणजे सेविका ठेवलेल्या आहेत त्यांच्या वतीने आम्ही ते फॉर्म भरलेले आहेत आणि बहुतेक लोकांचे आम्ही आठशे फॉर्म आतापर्यंत भरले आहेत. आणि आज पण आमच्या शाखेमध्ये एक पंधरा वीस फॉर्म सकाळपासून आलेले आहेत आणि आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ भेटावा याकरिता आम्ही ते पूर्णपणे जसं एकनाथ शिंदे साहेब काम करतात त्या पद्धतीने आम्ही पण त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांच्या
काय नाव काय तुमचं?
सोनी कैलास नायर, केरला.
नाही, गाव कुठलं तुमचं? केरलाच आहे. मुंबईत किती वर्षापासून आहे?
मुंबईला वीस वर्ष झाले.
फॉर्म भरला लाडकी बहीण योजना?
हां हां भरलं आहे.
किती घरामध्ये किती लोक आहेत?
आम्ही आम्ही घरीमध्ये आम्ही पाच जण आहे.
अच्छा, पाच जणांमध्ये कुणाचा फॉर्म भरला?
माझा भरला आहे. मुलगी छोटी आहे माझी.
पण हे पण दीड दीड हजार रुपये पुरतील का?
आता ते दादा दादा म्हणून एवढं दे दीड देते तर तेवढंच ते भरपूर आहे आम्हाला.
पण महागाई आहे का हो ताई?
हां, महाग आहे जास्ती, म्हणजे काय करायचं, तेवढं तरी आम्हाला भेटते ना एवढं.
महागाई आहे. मला सांगा, महागाई कमी केली पाहिजे की अशा योजना दिल्या?
हां, महागाई तर कमी करायलाच पाहिजे.
महागाई कमी केली पाहिजे, महागाई कमी केली पाहिजे.
काय काय
<laughs>
आणि हे हे दीड हजार दिले किंवा दुसरी योजना दिली तर काय घर चालेल?
आता तेवढं तेवढं हा म्हणायचं काय.
तुमचं नाव काय?
माझं नाव आशा आहे.
आशा, तुम्ही फॉर्म भरला का?
नाही भरला अजून.
नाही भरला?
हं, भरायचं आहे.
भरायचं आहे. पण हे निवडणुकांसाठीच योजना आली असं म्हणतात, हे बरोबर आहे?
मला नाही माहिती आहे.
नाही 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 नाही, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही,
काही लोक तर म्हणतात निवडणूक आहे आता दोन महिन्यांनी.
ते हे बरोबर नाही. आम्ही आता किती वर्ष, दोन वर्ष झालं यांच्यात आहे. नाही, बरोबर चाललंय,
आता मला सांगा, उद्धव ठाकरेंचं काम कसं होतं कोरोनामध्ये?
बरोबर नव्हतं,
बरोबर नव्हतं. एकनाथ शिंदेचं काम कसं आहे?
छान आहे एकदम.
छान आहे, कारण तुम्ही आता एकनाथ शिंदेच्या सोबत आहात म्हणून.
<laughs> नाही, जिथं चांगलं तिथं चांगलंच म्हणणार ना.
आता ताई मला सांगा की हे दीड हजार रुपये दिले तर हे निवडणुकांसाठीच दिले असं म्हणून?
नाही, असं नाही. आम्हाला तरी असं वाटतं कायमस्वरूपी राहील म्हणून, कारण हे तर आतापर्यंत ही सुविधा नव्हती, महिलांसाठी काहीच नव्हतं. ते आता दीड हजार तरी पण महत्त्वाचे आहेत.
कायमस्वरूपीच आहे ना हे सर्व, दीड हजार.
तर या लोकांशी मी बोललो, आणखी काही लोक आता कार्यक्रम बघतात त्यांच्याशी मी बोलणार आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
गंगाधर नरसिंग पुल्ली.
गंगाधर, गाव कुठलं आहे तुमचं?
माझा तेलंगणा आहे.
तेलंगणा आहे. मुंबईत कधीपासून आहे?
मी पंचवीस वर्ष तीस वर्ष झाले साहेब.
तीस वर्ष. आता इथे इथे कर्वेनगरमध्ये आधीपासून आहे की नंतर आला?
मी दोन हजार आठमध्ये आलो कुर्ला, आम्हाला कुर्ल्याला शिफ्टिंग इकडे भेटले.
आता मला सांग, बिल्डिंग चांगल्या आहेत का हो?
लय कंजेक्शन आहे, फायर ब्रिगेड ॲम्ब्युलन्सच्या आतमध्ये यायला लय कन्फ्युजन आहे, लय ट्रॅफिक आहे because of parking. That is a first priority of fire brigade ambulance. त्यासाठी आम्हाला लय प्रॉब्लेम होता. काय काय झाला आपत्कालीनमध्ये फायर ब्रिगेड आणि ॲम्ब्युलन्स नाही येऊ शकत. त्यासाठी आपलं आपत्कालीनमध्ये एमर्जन्सीसाठी काय अलर्ट पाहिजे ना काय तरी ते.
मला मला सांगा, एकनाथ शिंदे माहिती आहे?
हो.
त्यांचं काम कसं सुरू आहे?
हा, आपलं सी एम आहे म्हणून लय चांगलं आहे. आपलं महिलाचा जो पंधराशे रुपयामध्ये काढला ते तो पण चांगला आहे. सगळं काम I know that is a better of C M. तो गुड.
उद्धव ठाकरेंचं कसं होतं?
उद्धव ठाकरे पण चांगलं होतं, काय नो डाऊट सी एम आहे ते. आपलं कोरोना कालमध्ये उद्धव ठाकरेंना लय चांगलं केलं, नो डाऊट ते पण बेटर सी एम आहे.
तर कोण जिंकेल विधानसभेमध्ये, एकनाथ शिंदे जिंकतील की उद्धव ठाकरे?
मी कॉम्प्रोमाइज नाही करू शकतो.
तरी आपल्याला कळतं ना की काय सुरू आहे काय नाही.
I don't
ताकद लोकसभेमध्ये उद्धव ठाकरेची सीट जास्त आल्या महाविकास आघाडीच्या, आता विधानसभेत काय?
मी पॉलिटिक्समध्ये एवढा इन्वॉल्व नाही होत, त्यासाठी मी काय ऑप्शन नाही देऊ शकत कोण जिंकन. आपलं काय मत, आपल्या नगरसेवकमध्ये कोण काम करतात त्यांना मत देतो मी, बस. That's is my priority of voter.
Raj Thackeray माहिती आहे, त्यांचं भाषण कसं आहे?
हो, लय भारी आहे त्यांचं तो, लय
सगळ्यांच्या पेक्षा भारी आहे की ठीक आहे?
लय भारी आहे. आता महाराष्ट्रामध्ये सी एम तो माणूस आला तर की थोडा विकास होणार थोडासा. राज ठाकरे आला की त्यांचं कसं की त्यांचं भाषण ऐकून ना लोक घाबरतात, म्हणजे की ही काम नाही करायचं, मला माझ्या सी एमचे हात आहेत, ही काम नाही करायचं म्हणजे नाही करतात. त्यासाठी ते सी एम लय better C M for Uddhav Thackeray and and आपलं एकनाथ शिंदे.
त्यांनी या दोघांपेक्षा चांगलं सी एम.
हो सर.